नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Gopal Ade, Sparta Agritech Private Limited, Hyderabad या कंपनीमध्ये कार्यरत. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे चारनेर या गावामध्ये. काका, तुमचं नाव सांगा एक वेळेस.
रामदास आदमाने.
रामदास आदमाने. Mobile number?
8459394106.
काका, तुम्ही या मक्का पिकामध्ये काय वापरलेले, कोणतं औषध वापरलेले?
हे यारकर पोंग्यातलं औषध.
वा, यारकर पोंग्यातलं औषध. हे टाकल्यानंतर म्हणजे काऊन टाकले, कशासाठी टाकलं होतं तुम्ही? आळीसाठी टाकलं होतं की कशासाठी?
आळाईसाठी.
आळीसाठी. कसे कसे रिझल्ट आले याचे?
एकदम 100% क्लिअर आहे आणि मक्का बी एकदम क्लिअर आणि काळोखीवर आली.
काळोखीवर आले. आणि हे टाकल्यानंतर तुम्हाला आळी किती दिवसांनी असं कंट्रोल झालेली?
तिसऱ्या दिवशी. तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी डायरेक्ट वर येऊन.
हां.
ठीक. शेतकरी बंधूंनो, हे बघा, हे स्पार्टा ॲग्रीटेकचं यारकर यारकर हे वापरलेलं आहे ते आहे ना, तिसऱ्या दिवसात एकदम 100% आळी कंट्रोल होऊन जाते आणि 15 दिवसापर्यंत, 15 ते 20 दिवसापर्यंत क्वालिटी एकदम टिकून राहते आणि एक महिन्यापर्यंत गॅरंटेड आळी येत नाही. धन्यवाद.